आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
हे खरं आहे की मी आठ वेळेस विधानसभेमध्ये गेलो आणि पन्नास हजाराच्या वर काय मताधिक्य माझं राहिलेलं आहे. यावेळचा निकाल अनपेक्षित आमच्याकरता होता, कार्यकर्त्यांकरता होता, जनतेला सुद्धा अनपेक्षित वाटतोय तो आणि महाराष्ट्राला तर तो साहजिकपणे वाटतो आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं माननीय राज ठाकरे यांनी उल्लेख केला असेल तर हे संशयाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेकांच्या बाबतीत आहे, माझ्याच बाबतीत नाही, अनेकांच्या बाबतीत आहे की दिसतं मतदान होताना वेगळं, घडलं मात्र वेगळं. या बाबतीत आम्ही खरं म्हणजे यामध्ये अपील केलं होतं. चौदा बूथच्या जे हे आहेत व्ही व्ही पॅट मोजण्याकरता घ्यावं ही त्यामध्ये विनंती आमची होती, परंतु व्ही व्ही पॅट मोजण्याकरता ते तयार नाहीत. आता ते फक्त मॉक ड्रिल घ्यायचं म्हणतात आणि फक्त मशीन आम्ही आणून ठेवणार आणि मशीनचे बटणं दाबून पहा आणि नंब आकडा येतो का नाही पहा असं ते म्हणतायत. अनेक गोष्टी बंधनं आता घातलेत, माहिती द्यायला तयार नाही कोणत्या पद्धतीची. हे सगळं संशयास्पद तर शंभर टक्के आहे, ही वस्तुस्थिती आहे. जो अठ्ठेचाळीस लाख मतदार वाढला सहा महिन्यामध्ये, हे सुद्धा एक संशयास्पद आहे. काँग्रेस पक्षाने त्याच्यावर सुद्धा आक्षेप घेतलाय की पाच वर्षात वाढत नाही तेवढा ते तीन चार महिन्यात कसं वाढू शकतो एवढा मोठा मतदारसंख्या. या अनेक गोष्टी संशयास्पद या निवडणुकीमध्ये आहे. ही वस्तुस्थिती आहे, ती कोणालाही नाकारता येत नाही. माझ्या तेच भाष्य माननीय राज ठाकरे यांनी केलेलं आहे.
मात्र यापूर्वी जर पाहिलं तर राज ठाकरे हे भाजपबरोबर देखील त्यांना पाठिंबा देताना लोकसभेत दिसले होते. आज पुन्हा एकदा त्यांनी वेगळी भूमिका घेतली. या बदलत्या भूमिकांमुळे काय सल्ला तुम्ही द्याल?
नाही, त्यांच्या बदलत्या भूमिकेबद्दल मला काही बोलणं योग्य नाही, परंतु त्यांना जे योग्य वाटलं आता ते ते बोललेले आहे. ती भावना त्यांचीच आहे असं नाही, राज्याची आहे आणि देशाची सुद्धा आहे.
आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सगळ्या येत आहेत, तर अशा काळात आता कशा पद्धतीनं सामोरं जाईल महाविकास आघाडी?
नाही नाही हे असं असं जर होणार असेल तर काय मतदान उमेदवार उभे करायचे आणि काय मतदार मतदान करायचं असं लोकांना वाटून जातंय, हे खरं आहे. आणि तसं हे सुद्धा ती काळजी सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे. परंतु आम्हाला शेवटी या सगळ्या विरुद्ध लढाई करावी लागणार आहे. ही लोकशाही जपण्याचं काम आहे, जिम्मेदारी आहे. लोकशाही मोडली जाते आहे हे स्पष्टपणे दिसतंय. ते निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असेल नाही तर स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून असेल, ही लोकशाही मोडण्याचा कार्यक्रम चाललेलाच आहे.
यावरती शंका बाळगण्याचं काही कारण नाही. लोकशाही टिकवण्याची जबाबदारी आम्हा सर्व नागरिकांची आहे.
भविष्यकाळात ईव्हीएम विरोधी आंदोलनात राज ठाकरेंनाही तुम्ही बरोबर घ्याल?
नाही नाही कोण ईव्हीएम विरुद्ध बोलण्यामध्ये तर आम्ही एकत्र आहोतच. आता तसं आंदोलन उभं राहिलं, जन आंदोलन उभं राहावं अशी परिस्थिती आहे यामध्ये.
राज ठाकरे बरोबर असतील तुमच्या?
काही विषय असे असतात ना की समान व्यासपीठावर आलं पाहिजे लोकशाही वाचवण्याकरता.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.